अवघ्या 4 दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाच्या सरसकट आरक्षणाचा मुद्दा आपण निकाली काढणार अशी जी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती ती आपण पूर्ण केली असल्याचा जाहीर खुलासा मुख्यमंत्री महोदयांनी जरांगे पाटील यांच्या समवेत व्यासपीठावर उभा राहून केला. अधिसूचनेचा मसुदा जरांगे पाटील यांच्या हातात सरकारनं दिला आणि जरांगे पाटील यांनी देखील आपल्या हातात आता आरक्षणाचं फळ पडलं आहे अशा पद्धतीची घोषणा केली. मुंबईच्या वेशीवर जमा झालेल्या लाखो मराठा बांधवांनी गुलाल उधळत आनंदोत्सव देखील साजरा केला. या गोष्टीला उणीपुरी फक्त 4 दिवसच लोटली आहेत आणि 4 दिवसातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळावरती नतमस्तक व्हायला गेलेले जरांगे पाटील सरकारकडून आपली फसवणूक होत आहे अशा पद्धतीची भावना बोलून गेले. आणि आता आपण 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा सरकारच्या विरोधात सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलनाचा हत्यार उपासणार असल्याची घोषणा किंवा इशाराच त्यांनी राज्य सरकारला दिला. एकीकडे हे सगळं सुरू असताना दुसरीकडे OBC welfare असोसिएशनच्या वतीनं ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेमुळे न्यायालयामध्ये मराठा आरक्षण रखडणार हे तर आता जवळपास निश्चित झालेलं आहे, पण आपण 3 महत्त्वाच्या केस स्टडीज पाहणार आहोत आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं ज्या अधिसूचनेचा मसुदा जरांगे पाटील यांच्या हातात दिला होता त्यातल्या महत्त्वाच्या 2 नेमक्या गोष्टीची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. पहिली केस स्टडी पाहण्यासाठी आपण जाऊयात बीड जिल्ह्यामध्ये. ओनली विमल हा शब्द आपण महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकदा ऐकला असेल. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्यानंतर महाराष्ट्रातल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर विमल मुंदडा यांनी भाजपाच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवली आणि त्यांच्या प्रचारासाठी सिने अभिनेते शत्रुघ्न सिन्हा दाखल झालेले होते. शत्रुघ्न सिन्हांनी प्रचाराच्या सभेच्या व्यासपीठावरूनच जाहीरपणे ओनली विमल अशा पद्धतीनं एक डायलॉगबाजी केली आणि सर्वांच्या लक्षात तो शब्द राहिला. तर तुम्हाला वाटेल कुणबी मराठा, मराठा समाजाचं आरक्षण आणि त्यात डॉक्टर विमल मुंदडा यांचं नाव येण्याचा प्रश्नच काय? तर आपली पहिली केस स्टडीज ही आहे. परभणी जिल्ह्यातल्या पेडगाव येथे जन्मलेल्या पूर्वाश्रमीच्या विमल पेडगावकर यांचा विवाह नंदकिशोर मुंदडा यांच्यासोबत झाला. नंदकिशोर मुंदडा जैन आणि डॉक्टर विमल मुंदडा या पूर्वाश्रमीच्या दलित. त्यामुळे त्या केजच्या राखीव मतदारसंघातून सातत्यानं निवडून येत होत्या. कर्करोगामुळे त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक लागली त्या पोटनिवडणुकीमध्ये डॉक्टर विमल मुंदडा यांचे चिरंजीव अक्षय मुंदडा यांना उमेदवारी देण्यात यावी अशा पद्धतीची चर्चा समोर आली. पण मुद्दा होता डॉक्टर विमल मुंदडा यांची जात त्यांचे चिरंजीव अक्षय मुंदडा यांना लावता येईल का? कारण विमल मुंदडा यांचे पती जैन आणि जैन असलेले नंदकिशोर मुंदडा आणि डॉक्टर विमल मुंदडा या दाम्पत्याच्या पोटी जन्माला आलेले अक्षय मुंदडा हे खुल्या प्रवर्गात, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नाही. हे प्रकरण खरं तर तेव्हा सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं. याच्यातून हक्काचा राजमार्ग शोधण्यासाठी सन्माननीय अक्षय मुंदडा यांनी नमिता यांच्याशी विवाह केला. आता नमिता या मुंबईच्या, त्या पूर्वाश्रमीच्या लोखंडे. नमिता लोखंडे यांची जात आणि दिवंगत डॉक्टर विमल मुंदडा यांची जात एकच, त्यामुळे त्या राखीव मतदारसंघातून नमिता मुंदडा यांचा दावा अधिक मजबूत झाला, त्या आमदार म्हणून निवडूनही आल्या. याचा अर्थ आईची जात मुलाला पुढे घेऊन जाता येत नाही, हेच तर ह्या अधिसूचनेमध्ये देखील महाराष्ट्र सरकारनं जरांगे पाटील यांच्या हातात दिलेल्या नमूद केलेलं आहे. आपण दुसरी एक केस स्टडी घेऊयात. मराठा चळवळीमध्ये सातत्यानं आपलं योगदान देणारे सन्माननीय प्रवीण गायकवाड यांनी ही केस स्टडी महाराष्ट्राच्या समोर अनेकदा यापूर्वीही मांडलेली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्रामध्ये एक नवीन धर्म काढण्याचं काम ज्यांनी केलं आणि मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड अशा वेगवेगळ्या पुरोगामी विचारांच्या चळवळीच्या माध्यमातून ज्यांचा चेहरा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, असे सन्माननीय पुरुषोत्तम खेडेकर हे कुणबी मराठा. परंतु सन्माननीय पुरुषोत्तम खेडेकर यांच्या सौभाग्यवती सन्माननीय रेखाताई खेडेकर ज्या आमदार राहिलेल्या आहेत त्या मात्र देशमुख मराठा. कुणबी मराठा असलेले खेडेकर साहेब आणि देशमुख मराठा असलेल्या सन्माननीय रेखाताई यांचा विवाह झाला. या दोघांच्या पोटी जन्माला आलेली जी मुलं आहेत ती मात्र कुणबी मराठा आहेत, कारण पुरुषोत्तम खेडेकर साहेबांकडून म्हणजे वडिलांकडून आलेला जातीचा जो वारसा आहे तो मुलांना मिळतो. पण याचा अर्थ रेखाताई खेडेकर यांचे जे सगळे सोयरे गणगोत आहेत, त्यांचे भाऊ वगैरे आहेत, यांना या कुणबी मराठा प्रमाणपत्राचा लाभ होणार नाही किंवा त्यांना कुणबी मराठा म्हणून संबोधता येणार नाही. अगदी हेच जरांगे पाटील यांच्या हातामध्ये जी अधिसूचनेचा मसुदा महाराष्ट्र सरकारनं दिलेला होता त्यात नमूद करण्यात आलेला आहे. आता आणखी एक महत्त्वाची केस स्टडी आपण पाहूयात. पुन्हा आपण कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या तीर्थक्षेत्री जाऊयात. तुळजाभवानी देवीच्या पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष आहेत किशोर गंगणे. किशोर गंगणे यांचा विवाह पूर्वाश्रमीच्या राजश्री विलासराव बुरगुटे यांच्याशी झाला. तर राजश्री विलासराव बुरगुटे हे या मराठा आणि किशोर गंगणे हे देखील मराठा, परंतु तुळजाभवानी देवीचे भूते म्हणून मराठा असलेले किशोर गंगणे हे OBC प्रवर्गात आहेत. राजश्रीताई मराठा, किशोर गंगणे मराठा, परंतु भूते म्हणून OBC असलेल्या या दोघांचा 1996 साली विवाह झाला. यांना सागर, आकाश नावाचे दोन मुलं, ज्योत्स्ना आणि गायत्री नावाच्या दोन मुली अशी चार मुलं झाली. या चारही मुलांकडे OBC प्रमाणपत्र आहे, कारण वडील OBC असल्यामुळे या मुलांना आपसूक OBC प्रमाणपत्र मिळालं. किशोर गंगणे यांच्या या चार मुलांपैकी त्यांची जी थोरली मुलगी ज्योत्स्ना हिचा विवाह सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या बावी या गावात पवार कुटुंबात करण्यात आला. पवार कुटुंबीय मराठा.
आणि इकडून OBC असलेलं पण मराठाच कुटुंब गंगणे यांची मुलगी पवार कुटुंबात दिली. ज्योत्स्नाकडे OBC प्रमाणपत्र आहे जे किशोर गंगणे वडिलांकडून आलेलं आहे, परंतु ज्योत्स्ना यांच्या पोटी दोन मुलं जन्माला आली, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यांना पवार कुटुंबाकडून आलेला मराठा जातीचा वारसा मिळणार, इकडच्या OBC प्रमाणपत्राचा त्यांना लाभ होणार नाही, जरी ते एकमेकांचे सगे सोयरे आणि गणगोत असले तरी. आणि हेच तर अधिसूचनेच्या मसुदेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता ही काही विजातीय विवाहाची उदाहरणं झाली, तशीच काही सजातीय उदाहरणंसुद्धा तुळजापुरामध्ये आहेत. माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी यांचा विवाह शिंदे कुटुंबातल्या मुलीशी झाला. शिंदे तुळजाभवानी देवीचे पुजारी, रोचकरी तुळजाभवानी देवीचे पुजारी, दोन्ही तुळजाभवानी देवीचे पुजारी असल्यामुळे दोन्ही OBC बुते आहेत. त्यामुळे या दोघांच्या पोटी जन्माला आलेली मुलं आपसूक OBC झाली. त्याचप्रमाणे तुळजाभवानी देवीचे पुजारी असलेले सज्जन साळुंके यांचा विवाह भोसले कुटुंबातल्या मुलीशी झाला. भोसले तुळजाभवानी देवीचे पुजारी, साळुंके तुळजाभवानी देवीचे पुजारी, त्यामुळे यांच्या पोटी जन्माला आलेली अपत्य आपसूक OBC. ही झाली सजातीय पद्धतीची उदाहरणं. जरांगे पाटील यांच्या हातात जी अधिसूचनेचा मसुदा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं ठेवण्यात आला त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये सजातीय विवाह आणि पितृसत्ताक वारशाचा उल्लेख नमूद करण्यात आलेला आहे. जरी गणगोत आणि सगे सोयरे या शब्दांच्या व्याख्येबद्दल त्याच्यामध्ये उल्लेख केला असला तरी 2012 साली असलेल्या अधिसूचनेत आणि या 2024मध्ये काढण्यात आलेल्या मसुद्यामध्ये काही अंतर नाही असं अनेक तज्ज्ञ सांगतायत. OBC welfare असोसिएशनच्या वतीनं उच्च न्यायालयात धाव घेण्यात आलेली आहे. त्यामुळे न्यायालयीन लढाई तर आता चालणारच आणि 4च दिवसात उधळला गेलेला गुलाल आता खाली शांत बसला आहे आणि जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. या केस स्टडी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत, विमल मुंदडा, सन्माननीय खेडेकर साहेब आणि किशोर गंगणे, या केस स्टडीच्या माध्यमातून आपल्या आकलनातच आपोआप भर पडते. त्यामुळे सकल मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे, जो किचकट बनत चाललेला आहे, तो सुटणार की न्यायालयीन लढाईच्या एकूण चौकटीमध्ये पुन्हा अडकणार, आपल्या सगळ्यांच्या लक्षात येणारच आहे. आपल्याला हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली, आपल्या अनमोल प्रतिक्रिया आवर्जून लँटर्न मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका आणि आमचा हा पत्रकारितेचा नवा प्रयोग कसा वाटतो त्याबद्दलही कळवत चला. नमस्कार.